नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे माझ्या मित्राच्या शेतामध्ये. तिथे जाऊन आपण पाहणार आहोत त्याने लागवड केलेली ड्रॅगन फ्रूटची शेती व dragon fruit शेती कशी करतात याची आपण माहिती घेणार आहोत.
कसं चालू केलं, म्हणजे कुठलं रोपं घेतली, काय जरा माहिती द्या.
हे काय झालं म्हणजे तुम्हाला एक पहिल्यापासून सांगायचं झालं की माझं बॅकग्राऊंड आहे, मी आहे इंजिनियर. आम्हाला शेतीची पहिल्यापासून नाव एवढी काय नव्हती, पण शेती मी पहिल्यापासून शेतामध्ये काम करायचो. मी शिकायलाच पुण्याला होतो. मी IT engineer आहे, IT. माझा एक मित्र आहे, कलिग आहे, तर त्याच्या कलिग तो नाशिकचा आहे. मित्र असल्या कारणामुळे त्याने आपल्याला त्या घरी घेऊन गेलेला मग नाशिक. तिथे गेल्यावर मला समजलं की dragon fruit शेती काय असते, ही मला खरी तिथे बघायला भेटली. मी एवढं शिकलो पण मला माहित नव्हतं की dragon fruit शेती काय असते. तर त्यामध्ये जवळजवळ 6 ते 7 महिने त्यांनी अनुभव घेतला, माहिती घेतली ह्यामध्ये कशी प्रॉपर हे त्यात कसं नियोजन करायचं आहे, हे आपले कशी डेव्हलप करायची. कारण आज रोप आणून रोप लावलं आणि ते मोठं करायला आज माहिती पाहिजे ना त्यामधली. आज रोप लावलं म्हणून काय झालं, थोडी देणार आहे ते. त्याला कसं नियोजन करायचं आहे, काय करायचं आहे, त्यात प्रॉपर कसं काम करायचं आहे, ह्याचा आपल्याला यूज कसा करायचा आहे, ह्याला कशी डेव्हलप करायची, तर ह्याचा ते प्रॉपर मी माहिती घेतली. त्यांनी त्यानंतर मी ह्याचा विचार घेतला, त्यांना सांगितलं आपल्याला काहीतरी नवीन प्रयोग करायचा शेतीमध्ये, एवढी आपली शेती आपल्याला पारंपरिक आपल्याला भेटलेली, तर म्हणलं त्याचा प्रॉपर यूज करू. मग तो प्रॉपर यूज करू म्हणून म्हणलं. मग त्यानंतर मी ह्याचा विचार घेतला आणि ह्याचा विचार झाल्यानंतर ना मग मी हे dragon fruit आपल्या शेतामध्ये लावायचं, भागामध्ये काहीतरी नवीन काहीतरी करू ह्या उद्देशाने, तर म्हणून मी ह्यामध्ये शेतामध्ये ड्रॅगन आणले. 1, 2, 3 ह्या तीन कळ्या तुम्हाला ह्या ड्रॅगनचे आहेत. तर ही कळी इथून पासून 35 दिवसामध्ये आपल्याला इथं आपल्याला 3 dragon fruit हे आपल्याला देऊन जाणार आहे. ह्या बाजूला काय तुम्हाला बघायला भेटेल, हे तुम्हाला हा फुटवा भेटेल, हे इथे तुम्हाला एक फळ भेटेल नाही का, हे म्हणजे ही कळी आहे. तर आज तुम्हाला बघायला भेटेल की हे आपल्या शेतामध्ये डेव्हलप सक्सेस झालेला प्लांट आहे. किंवा एवढा मोठा तुम्हाला प्लांट एरिया दिसतोय की आपण ह्या शेतामध्ये, ह्या मुरमाच्या शेतामध्ये आपण ह्याला सक्सेस केलेलं आहे. का तर बघताय तुमच्या स्टिक्सवर तुम्हाला हे 3 ड्रॅगन दिसतंय आणि आपल्याला काय पाहिजे म्हणजे हेच आपला एक टार्गेट एम होतं की ह्या शेतामध्ये आपण नवीन काहीतरी करू आणि ते सक्सेस करू, तर ते आपल्या कष्टाचं फळ आपल्याला झालेलं आहे.
ज्याला आतापर्यंत खर्च वगैरे काही झाला काय?
खर्च वगैरे जर सांगायचा झाला तर आपल्यावर डिपेंड आहे की आपण रोपं कोणती चूज करणार. शेतकरी म्हणजे कुठं फसला जातो की शेतकऱ्याला पहिला मुद्दा आहे की कोणती व्हरायटी चूज करायची, कशी करायची ही प्रॉपर एक माहिती नसते. त्यामध्ये तीन व्हरायटी राहतात, एक येलो, एक व्हाईट आणि एक रेड वाली. आणि रोपं जर बघायचं झाली तर आपल्याला दोन प्रकारची रोपं भेटत आहेत. एक 6 इंची रोप असतं, तर तुम्हाला 6 इंची रोप बघायला भेटेल, मी एक आहे दाखवतो नंतर. आणि हे जे आहे आपले हे 3.5 4.5 फूट रोप आहेत. तर प्रत्येक फुटावरती 3.5 4.5 प्रत्येक फुटांची रोपांची संख्या असेल तर त्या पद्धतीनं रेट वाढत जात आहेत. आपण टोटल सगळी 4.5 ते 3.5 फुटी आपण सगळी रोपं आणलेली. आणि जर 6 इंची जर रोपं मी आणली असती तर 6 इंची रोपं फक्त एवढीच एवढीच राहायला लागली असती, 4 इंची मातीमध्ये गेले असते आणि 4 इंची मातीच्या वर राहिले असते. आणि ते 4 इंची रोप मला डेव्हलप करायला कमीत कमी 2 वर्ष गेले असते आणि त्याला खूप कष्ट काही मला करावं लागलं असतं.
आणली ते तवा केवढं एवढं होतं?
ही जेव्हा आणलेली ही रोप हा एवढीच आहेत. ही बघा तुम्हाला दिसायला भेटेल, हे रोप बघा तुम्हाला, हे 4 इंच खाली गेलेलं आहे, 4 इंचापासून हे रोप आहे. हे कमीत कमी हिथून ते हिथपर्यंत 4.5 फूट हे रोप आहे एक.
नाही नाही, आणलेलं ते तवा केवढं होतं बघा.
एवढंच होतं हे 4.5 फूट आपण रोपच घेऊन आलोय.
हा हा.
आणि ह्या 4.5 स्टिक, ह्याला म्हणतात स्टिक. ही जी स्टिक आहे ना, ही 4.5 स्टिक आहे. ही मातीमध्ये 6 इंची मातीमध्ये गेलेली आहे ऑलरेडी. आणि त्यानंतर हे त्याला असे फुटं फुटत आहेत. हे जे म्हणतात ना, ह्याला म्हणतात डोळे. ह्यामधून हे फुटवे बाहेर निघत असतात. आता हे फुटवा तुम्हाला बघायला भेटत, हे बघा फुटवा, तर हा फुटवा फुटलेला आहे, हा तुम्हाला बघायला भेटेल. हे अशा माध्यमातून हे फुटवे निघतायत. आता आपण काय करणार आहे, ह्या पोलवरती आपण एक रिंग टाकणार आहे. तुम्हाला रिंग बघायला भेटेल, तुम्हाला दाखवतो. ह्याला परत दुसरे ब्रांच, ही मदर स्टिक, ह्याला म्हणतात मदर स्टिक. ह्या मदर स्टिक नंतर ना ह्याला फ्रांचाईज फुटलेले आहेत. ह्या फ्रांचाईज नंतर ना परत ह्याला फ्रांचाईज फुटणार आहे. अशा प्रकारे आपण ह्याला डेव्हलप करायचे. आता ही री डेव्हलप मध्ये अजून प्रॉपर डेव्हलपमेंट आहे. त्यावरती अजून काही अजून ह्याचं काम पेंडिंग आहे, ते आपण लवकरच काय तुम्हाला बघायला भेटेल काही दिवसानंतर.
तुम्ही रिंग जे लावले नाही ते आम्हाला दाखवा की.
हा तुम्हाला मी रिंग पुढे दाखवतो. आता बघा, जर तुम्हाला जर रिंग जर बघायला झाली तर हे आपले सगळे रिंग आहेत. अजून आपले रिंग यायचे आहेत, जी आपण फर्स्ट ऑर्डर केलेली, बाकीचे 3 ऑर्डर अजून पेंडिंग आहेत, ते आपल्याला लवकरच आपल्याला पोस्ट करतील. आता जर तुम्हाला जर बघायचं झालं तर ही रिंग, तर आपण ही रिंग काय ऍड केलेली, तर आपली ही स्टिक आहे, ही आपण 4.5 ते 5.5 फूट ही स्टिक आहे. तर ही स्टिक बघा तुम्हाला बघायला भेटेल, 4 इंच खाली गेलेली आहे ऑलरेडी. आणि ही जी पोल आहे, ही पोलची उंची आहे ती 5.5 फूट आहे. तर 5.5 फुटांवर स्टिक आलेले, स्टिक आल्या कारण त्याला फुटवे फुटलेले आहेत, म्हणजे ह्याला फ्रांचाईज म्हणतात. तर फ्रांचाईज फुटलेले आहेत, तर आपण त्याला आपण रिंग ऍड केलेली त्या पोलवरती. आणि हे जे तुम्हाला होल दिसते, तर ह्या होल मधून आपण हे फुटवे जे आहेत ते आपण वर घेतलेले आहेत. अजून हे 2-3, आता ही दुसरी स्टिक आहे, ह्याला अजून फुटवा अजून लहानच आहे, तो जेव्हा मोठा होईल तो आपण ह्या होल मधून आपण त्याला वर घेईन. आणि ह्याला तुम्हाला हे ड्रॅगन बघायला भेटतील. हे बघा, हे जे तुम्हाला जी ही ह्याला म्हणते, ही जी कळी आहे, ही जी कळी आहे ती ड्रॅगन फ्रूटची कळी. ह्या कळीचं dragon fruit बनायला आपल्याला कमीत कमी 35 ते 45 दिवसाचा कालावधी लागतो. त्या कालावधीमध्ये हे प्रॉपर हे ड्रॅगन बनून जाईल.
आता हार्वेस्टिंगला किती वेळ आहे, कधी येते?
हार्वेस्टिंगचा पिरियड हा जून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत असतो. तर हे कसं आहे, हे जे हार्वेस्टिंग थोडक्यात सांगायचं झालं तर हे हार्वेस्टिंग हे दिवस हा पिरियड हार्वेस्टिंग आहे, पण आपली जी आपली ही बाग आहे याला लावून झाले 2 महिने 4 दिवस. अजून ह्याला अजून प्रॉपर हे अजून काम व्हायचंय, म्हणजे डेव्हलप व्हायचे, रिडेव्हलप. हे तुम्हाला पुढच्या जून मध्ये, हे तुम्हाला ह्या जून मध्ये तुम्हाला प्रॉपर डेव्हलप झालेली आणि आहे ह्या का डे मध्ये तुम्हाला हार्वेस्टिंग झालेली तुम्हाला दिसेल. अजून हे आता हार्वेस्टिंग व्हायला अजून प्रॉपर 30 दिवसाचा अजून कालावधी.
हा, ओके. आणि हार्वेस्टिंग व्हायला म्हणजे सगळे एका टाइमला होतं का थोडं थोडं जातं, जसं माल पिकेल तसं?
नाही नाही नाही, हार्वेस्टिंग सगळं एका ॲट अ टाइम होत नाहीये. का होत नाहीये तर ही जी तुम्ही फुलकळी बघा, ही जी फुलकळी तर ही आता लहान आहे. हिचं हार्वेस्टिंग व्हायला आपल्याला 30 दिवसाचा कालावधी. काय काय जी फुलकळी आहे ती प्रॉपर त्या फुलकळीचं प्रॉपर ड्रॅगन बनलेलं आहे, तर ते ड्रॅगन निघायला आले. ह्याचं कसं राहतं, 12 महिन्यामध्ये 4 महिने जातो आणि ह्याचा कसं रेग्युलर इन्कम हे तुम्हाला ड्रॅगन बघायला भेटेल. हे बघा, हे ड्रॅगन आहे. हे ड्रॅगन जवळ 30 दिवसाचं हे ड्रॅगन आहे. अजून हे निघायला 15 ते 20 दिवसाचा अजून कालावधी आहे. 15 ते 20 दिवसामध्ये हे आपल्याला ड्रॅगन निघेल. तर अजून 15 ते 20 दिवसानंतर ह्याची साईज कमीत कमी एक 400 ते 500 ग्रॅम ह्याची साईज आहे. अजून एक 200 ग्रॅम साईज ह्याची वाढू शकते 15 दिवसामध्ये. आणि 15 दिवसानंतर ना हे ड्रॅगन निघेल आणि त्यानंतर ना काय होणार आहे की हे ड्रॅगन निघाल्यानंतर ना त्या झाडाचं उत्पादन थांबणार आहे का? उत्पादन थांबणार नाही. का थांबणार नाही? तर हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल, हे दुसरी कळी ड्रॅगनची. आता ही जी कळी बनलेली आहे, ह्या कळीचं ड्रॅगन बनायला प्रॉपर 35 ते 45 दिवसाचा कालावधी आहे. 35 ते 45 दिवसानंतर ना हेही तुम्हाला इथे ड्रॅगन बघायला भेटेल. तर अशा कळी प्रत्येक स्टिकला कमीत कमी 8 ते 9 आहेत. अशा प्रकारे हे आपल्याला जवळजवळ 4 महिने आपल्याला हे उत्पन्न देत जाणार आहे. त्यामुळे ही जी ड्रॅगन आहे एकदा निघाली की ह्याचं उत्पादन थांबणार नाही, ह्याचं हार्वेस्टिंग थांबणार नाही. त्या प्रकारे त्या पटीनं प्रत्येक स्टिकला त्या त्या कालावधीनुसार त्यामधून हे जे तुम्हाला दिसतात, हे जे ह्याला म्हणतात, हे दिसतात डोळे, त्यामधून फुलकळी निघत राहते. आता ही जी आल्या त्यानंतर ना 10 दिवसानंतर ना हे इथून निघू शकते.
ह्या झाडाचा कालावधी किती वर्ष आहे साधारण?
त्या झाडाचा सर्वसाधारण कालावधी हा 20 ते 25 वर्ष राहतो. कमीत कमी हे आपल्याला 20 वर्ष तर आपल्याला हे उत्पादन देत जातं आणि हे झाड कमीत कमी 20 वर्ष राहणार आहे. जर तुमची निगा असेल तर तुम्ही त्या झाडाला प्रॉपर जर तुम्ही त्याचा नियोजनपूर्वक तुम्ही कार्यक्रम करत असाल, त्याला पण तुम्ही प्रॉपर त्याला लक्ष देत असाल तर तुम्हाला कमीत मॅक्झिमम तुम्हाला 25 वर्ष हे तुम्हाला उत्पादन देत जाणार आहे. आणि ह्याचं कसं राहतं, वन टाइम इन्व्हेस्टमेंट राहते. हे काय तुम्हाला प्रत्येक वर्षी इन्व्हेस्टमेंट करण्याची आवश्यकता नाहीये. तुम्ही एकदा वन टाइम इन्व्हेस्टमेंट जर केली तर त्यानंतर तुम्हाला 25 वर्ष तुम्हाला इथे इन्व्हेस्टमेंट करायची नाही.
पर इयर काय म्हणतात की म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला त्याला फक्त खत, पाणी, औषधं हे तुम्हाला 6 महिने द्यायचे आहेत. 6 महिने हे तुम्ही लक्ष, 6 महिने तुम्ही प्रॉपर खत, पाणी, औषध हे जर नियोजन केलं, त्यानंतर 4 महिने हे तुम्हाला भरपूर असं भरघोस उत्पन्न हे तुम्हाला देणार आहे.
तुमचं नाव आणि हे प्लांटचं लोकेशन मला समजेल?
माझं नाव कुलदीप नामदेव माने. मी प्रॉपर आंधीचा रहिवासी आहे. तालुका सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुका, पलूस तालुक्यामध्ये आंधी हे गाव आहे. आंधी गावामध्ये मला आंधी ते जुना पलूस रोड आहे तो कुरुमायाला जातो, जो तुम्हाला खडीक रेषेच्या लगत तुम्हाला डांबरीच्या लगत तुम्हाला हा प्लांट बघायला भेटेल.
ओके, धन्यवाद कुलदीप, व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल.
Okay, thank you.
Thank you.
Okay, thank you.